या हिवाळ्यामध्ये हे लिंबाचं लोणचं एकदा करून पहा. वर्षभर टिकणारं, खायला चटपटीत आणि झणझणीत असं लाल मिरचीच्या ठेच्यातलं लिंबाचं लोणचं खूप कमी साहित्यामध्ये, खूप कमी तेलामध्ये बनतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे. हे लोणचं आपण लोणचं म्हणूनही खाऊ शकतो आणि ठेचा म्हणूनही खाऊ शकतो. रोटी, पराठा किंवा भाकरीसोबत खायला खूप भारी लागतं. एकदा बनवून ठेवायचं आणि वर्षभर, वर्ष दीड वर्ष हे लोणचं आपण खाऊ शकतो. आता हिवाळ्याची ताजी पिकलेली लाल मिरची आणि पिवळे पिवळे लिंब अगदी सहज उपलब्ध होतात. तर या लोणच्यासाठी मी एक किलो लाल मिरची, पिकलेली लाल मिरची आणि एक किलोच लिंबू घेतलेला आहे. देठा काढून धुवून घेतलेले आहेत आणि त्याला सुकवत ठेवलेलं आहे. आणि सोबतच तडक्यासाठी मी थोडंसं तेल घेऊन त्याला हिंगाची फोडणी घातलेली आहे. तर आधीच मी लसूण सोलून घेतला होता. तर लसूण सोललेला लसूण ह्या मिरचीमध्ये टाकून मी मिरचीचा पेस्ट बनवून घेतलेला आहे. आणि लिंबाच्या फोडी त्या ठेच्यामध्ये टाकून काही लिंबाचा रस पिळून मध्ये टाकायचा आहे. लिंबाच्या रसाने ठे आपला जो ठेचा आहे त्याचा तिखटपणा कमी होईल आणि ठेचा तेवढाच चटपटीत होईल. तर असा हा लिंबाचा रस मी एका चाळणीनं चाळून ठेच्यामध्ये टाकून घेते. आणि चवीप्रमाणे मीठ मी दीड वाटी मीठ घेतलेलं आहे, एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे. आणि हे सगळं एकत्र करून जे आपण तेल कडून घेतलं होतं हिंगाच्या फोडणीचं ते आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर ते तेल टाकून सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं हे लिंबाचं चटपटीत लाल मिरचीच्या ठेच्यातलं लोणचं तयार आहे. लिंबाच्या फोडी मुरतात तोपर्यंत ठेचा खाता येतो. तर अशा पद्धतीने एखाद्या बरणीमध्ये भरून वर्षभर आपण लोणचं खाऊ शकतो.